ते काय खोली भाडंच आहे की दुसरं काय.
दुसरं काय आहे तेव्हा?
लाईट बिल हे थोडंफार येत असेल. खोली भाडं सोडून.
नाही, ते सगळं धरूनच.
सगळं धरून हाय बघ, बघून आलं नाही थोडं.
आम्ही दाजीला फिरलो होतो.
हा शोध एका जाग्याला बस कुठं तर.
माणूस चांगला आहे, दाजीला दाजी दाजी करत राहिले की तुला ते लांब शिकरावं म्हणून ठेवेल.
हो, ओळखी आहे ते त्यांच्या.
दाजीला दाजी दाजी करायची नाही गरज, ती माणूस लय वेगळा आहे.
हा.
हा.
त्याला मित्र म्हणून राहायला आवडतं.
हो, तसलं बी त्यांना आवडत नाही लय.
हम्म.
ते त्यातला माणूस नाही ते.
<laughs> हा, पगड नव्हती.
हा.
कधी बी बोललं तरी आपलं आमचं अर्धा भर तास तरी फोन असतो.
मग नव त्यांचे अनुभव म्हणजे ओळखी आहे ते.
तुझे कामाच कामात सुद्धा तुला मदत करणार का ते तुझी ती फाईल तेच करून देणार तुझं.
हा, ओळखी आहे ते, ओळखी लय आहे ते. म्हणलं ना ते करणार मी सगळं मदत ही करणार, सगळं करणार.
अहो मी मी माहित आहे का, त्यांची ओळख सुद्धा सांगणार नाही. मी काम काढणार की बरोबर माझं वा. बँकेचे लोक यांना आमच्या सोबतच असते ते रोज. माझं काम मी काढणार की बरोबर. दाजींना बी त्रास नाही झाला पाहिजे.
हा.
दाजींचा स्वाभिमान राहिला पाहिजे.
तर
माणसाने म्हणलं पाहिजे का दाजी दाजीराव तुमचं मेहुणं चांगलं काम करते.
आता तुमचं मेवणं म्हणले ओळख झाली नाही तर काय झाले बसून.
होऊन होऊन दाजींनी म्हणलं पाहिजे बाबा आमची फाईल करा असं.
<laughs> हा हा हा. होतंय, सगळं होतंय. काय काय बी करायचं ते करा.
सुखाचं काम तरी आहे महिना आणि बुडीचा पाया नाही काय नाही.
सुखाचं काम आहे परेशान बरं का. हा, बुडीचा पाया कायच नाही.
हळू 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 एक्सपिरियन्स म्हणजे ते अनुभव येतच जाते ना.
हा
नाही अहो, बँका जसं बदलेल का नाही, सात आठ महिन्यांनी जरी बँका बदलली ना तरी पुढच्या बँकेतले की दोन चार हजार वाढून येते.
हा हा.
तसं ते पैसे असतात की त्यात.
पैसे आहेत तर.
एका वर्षाने एक बँक बदलली की दोन तीन हजार वाढलं.
हा, ती तुझ्या मतानं बघ काय करायचं ती. पण मी काय म्हणते की कामाला चिकट
साठवायचं नाही तुला काय, मस्तपैकी जीवन जाईल. कीर्तन कर तिथं काहीतरी एखादं सांप्रदायिक टोळी तिथं असतेच कुठतरी.
असते तेच, असते तेच.
कीर्तन कुठं बी गेलं तरी कीर्तन चालूच राहणार.
हा, कीर्तन चालूच राहायचं.
हा.
वेळ आहे तुला कीर्तनाला संध्याकाळचा, त्यामुळे काय टेन्शन घेऊ नको. आणि दोघांनी सुटायचं कीर्तनाला, दोघांनी जायचं.
हा.
कशाला काय झालं घरी ठेवायचं.
कैलाश दादा नमस्ते.
झालं एखादं पिल्लू मध्ये मग होतंय ना.
तुला एखाद्या वेळेस चांगली एक सेकंद गाडी घेऊन देतो, लाख दीड लाख रुपये, दोन लाखाची त्याच्यावर गाडी असल्या तर काय लाभ.
जायचं यायचं कीर्तनाला म्हणायचं गाडी जायचं नाही यायचं.
माझी बरी घ्या तर जुनं घेऊ वाटत.
अरे लय भारी गाड्या आहेत त्या. हे उगं पावट्याने बसते घेऊन घेतली दहा लाख घालावे.
सचिनच्या गाडीला ॲव्हरेज किती पडतं माहिती आहे का? बावीस तेवीस ॲव्हरेज पडतं.
आपण लयच बुटका आहे ती नाही चांगली गाडी बस बसल्यावर नाही बरं वाटत.
अरे बारकी बाद झाली की आपल्या आवपतीप्रमाणे.
लयच बारकूस आहे ती नाही बरं वाटत.
रामकृष्ण हरी मित्रांनो.
हे आपलं ना पाहुण्याची आहे तसली घ्या, सेकंडची पण तसली घ्यायची.
कैलाश दादा, झालं का जेवण? यूट्यूबला चॅनल आहे हो माझा.
हा
ते रोज संध्याकाळी ऑनलाईन आले की गप्पा मारतात लोक. ते पकडलं जातं पण ह्यात पण पैसे मिळतात. ह्याचा एकदा त्यांचा क्रायटेरिया पूर्ण झाला का नाही, ह्यांचं पैसे मिळतात यूट्यूबवाल्यांचं.
हा
करोडपती लोक झाल्यात, करोडपती. बरं आपलं घालायचं काहीच नाही त्यात.
काय तसलं काय डोकं लावायचं.
हा पैसे तेवढं जाऊ दे.
आणि जर आपल्याकडे सोर्स असेल का नाही, समजा आपला व्यवसाय, आता मी माझे रोजचे व्हिडिओ टाकतो आणि रोजचा जर सोर्स असेल समजा तर व्यवसाय माझा असेल तर त्यासंबंधी मी रोज व्हिडिओ टाकले तर ते कंटेंटच असतो आपल्याला टाकायला. आता किती तीन लोक ऑनलाईन आहेत. मित्रांनो, जे जे ऑनलाईन आहेत त्यांनी कृपया मेसेज करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आता इंटरव्ह्यू देते काय माहिती, आठ दिवसांनी देते.
येईल की त्यांचा फोन.
हं. नाही नाही सोडायचं नाही. असू दे, नाना म्हणते तर ते बी बरोबर आहे.
आपलं
अठरा असू दे, एकोणीस असू दे, काय नाही होत.
बँकेचं जॉब चांगला असतात,
हा
स्टेटसला चांगला असतात.
आपल्याला जीवन जगायचं चांगलं.
असू दे.
जिकडं तिकडं काय अशी किंमत मिळणार आहे.
हा म्हणू नको बाबा, किंमत नाही इकडे उगत.
तिकडं पैसे कोण विचारा येत नाही तुला.
पैशाला कोण तुझ्या बघायला लागले.
एखादं म्हणलं का नाही, मी जर म्हणलं का नाही जॉन डिअरमध्ये, सहज माणूस म्हणतो मग सेलला आहे वाटतं झालं.
हा. मग काय झालं.
आणि मग आपण म्हणलं का नाही, कोणी म्हणलं का नाही कुठं आहे कामाला, बँकेत, होय का, म्हणजे
हा किती मी
म्हणजे
बोलण्या बोलण्यातला फरक.
पगार किती मिळतो कोणी विचारत नाही.
आम्हाला बी सांगाय बरं झालं रे प्रशांत.
हो, बँकेत कामाला आहे.
हो साहेब आहे बँकेत, बँकेत साहेब म्हणून.
मित्रांनो, रामकृष्ण हरी, कसे आहात सर्वजण? सगळ्यांनी मेसेज करा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करा, विनंती आहे सर्वांना.
तुमच्या एक सबस्क्राईब केल्याने आमच्या यूट्यूब जर्नीमध्ये मोठा फरक पडतोय मित्रांनो. कृपया सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी आता जॉईन डिअर ट्रॅक्टरमध्ये काम करतोय आणि आज मला बँकेतून ऑफर आली आहे, परंतु सध्या मला जेवढा पगार आहे त्याच्यापेक्षा कमी पगार मला बँकेत मिळणार आहे. तर डिसिजन काय घेऊ काय कळत नाही आहे. घरच्यांसोबत बसलोया. तुम्ही पण मेसेज करून सांगा माझ्यासाठी कोणता निर्णय योग्य राहील. बँकेतला जॉब करू की आहे हा जॉब ठेवू? मित्रांनो मेसेज करा.
ते म्हणते बँकेतलं.
शोभा दीदी काय म्हणताय तुम्ही? बँकेतला जॉब करू की आहे हा जॉईन डिअर ट्रॅक्टरमध्ये सेलमध्ये काम करतोय हा जॉब ठेवू? मारतात गप्पा,
तुला ऐकू येतंय का?
ती मेसेज करतात.
हा.
मग ते जेवढी मिनटं आपण कराल का ना, दहा मिनटं समजा केलं तर ते दहा मिनटं मग ते पकडतं यूट्यूब. दहा मिनटं तुमचा व्हिडिओ किती लोकांनी बघितला ते अजून ॲड होते त्यात.
सुटले.
मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, विनंती आहे सर्वांना, कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या कलियुगामध्ये मित्रांनो सगळ्या दानासोबत सबस्क्राईब करणं हे सुद्धा एक दानच आहे, पुण्याचा मार्ग आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचे एक सबस्क्राईब करण्यानं मला मोठी मदत होणार आहे मित्रांनो. मी माझ्या वारकरी ग्रुपचं नाव असंच टाकलं होतं ट्रॅक्टरच्या ग्रुपवर, तर किती लोकांनी सबस्क्राईब केलं होतं? पन्नास लोकांनी सबस्क्राईब केलं.
हे करणार मी तुला बँकेत साहेब.
मला म्हणले का ते एक जण सही आहे, बँकेतला जॉब सही आहे, सही आहे म्हणते.
होय की मग. सहीच आहे.
किती मिळतंय त्यापेक्षा इज्जत इज्जतीने जेवण.
किंमत त्याला नाही परशान, पैशाला किंमत नाही लई. तू जरी म्हणलास तरी.
अहो आमचं डीलर सुद्धा ते बँकेच्या लोकांना पोरांना आवाजाव करत.
मग किंमत असते परशान, किमतीने राहिली पाहिजे.
मित्रांनो कसे आहात सर्वजण?
आम्हाला बी मजा झाली काय.
जेवण झालं का सर्वांचं?
हा, आम्हाला बी बरं वाटेल र.
हा
तू बँकेत लागला म्हणजे ते समाधान वाटेल परशान. तू आता काय ग बसू नको, तिकडं जायचं नको आपल्याला, हे नको, पळायचं नको. अरे मी दिसते.
मित्रांनो हे आमच्या आई साहेब आहेत. दोघ जणच आहेत ऑनलाईन फक्त. थांबत्यात जात्यात थांबत्यात जात्यात, आता एक जणच आहे. फक्त कळत नाही कोण असते ते.
होय.
आकडे दिसतात.
हा, तुझंच फक्त बोलणं त्यांना ऐकलं ना.
हा माकडावाने बोलायचं. ते फायद्यात.